गणेश शिंदे यांच्याकडून नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन. ग्रामपंचायत पेठ आणि श्री विघ्नहर्ता ग्रामपंचायत बिगर शेती सहकारी पतसंस्था पेठ यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता नववी आणि इयत्ता बारावीच्या विद्यार्थी पालकांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कासेगाव शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री आर डी सावंत सर, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वाळवा शिराळा तालुक्याचे प्रांत अधिकारी माननीय श्री श्रीनिवास पाटील आणि या कार्यक्रमासाठी लाभलेले सुप्रसिद्ध प्रेरणादायी वक्ते माननीय प्राध्यापक गणेश शिंदे यांनी विद्यार्थ्यांनी आपला आत्मविश्वास कधीही गमवू नये, तसेच विद्यार्थ्यांच्याकडे निर्णय क्षमताही असावी, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये शिक्षण हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे असे मोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना आणि पालकांना केले. तसेच या कार्यक्रमासाठी पेठगावचे लोकनियुक्त सरपंच माननीय डॉक्टर सुभाष भांबोरे, उपसरपंच श्री शीतल पवार, तसेच पेठ दक्षिण भाग सोसायटीचे अध्यक्ष माननीय सुधाकर पाटील काका, माजी सरपंच माननीय हेमंत पाटील दादा, माजी पंचायत समिती सदस्य संपत पाटील आप्पा, माननीय भगवत पाटील, माजी उपसरपंच माननीय पैलवान जयंत पाटील, माननीय फिरोज ढगे, सर्व ग्रामपंचायत सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरपंच सुभाष भांबुरे आणि आभार शहाजी नायकल यांनी मानले.
नमस्कार, Sangli Digital आपले स्वागत आहे. तर आज पे पेठ येथे करिअर मार्गदर्शन शिबिर आहे. तर त्यामध्ये गणेश शिंदे सरांनी चांगले अत्यंत मोलाचे मार्गदर्शन दहावीच्या विद्यार्थ्यांना केलेलं आहे. कशा प्रकारे आपण करिअर निवडावे आणि कशा प्रकारे आपण आपल्या जीवनाला सक्सेसफुल करावं. तर तुम्हाला आमच्या ह्या भागात पेठमध्ये येऊन तर या विद्यार्थ्याशी बरोबर संपर्क साधून कशा कसं वाटतं?
अ, मुळात मी पाटील सरांचे मनापासून आभार मानेन. ग्रामीण भागामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, परंतु दहावी बारावीतली जी मुलं मुली आहेत यांना करिअरच्या संदर्भानं मार्गदर्शन करण्यासाठी एक वेगळं शिबिर अ, दरवर्षी पाटील सर आयोजित करतात. यावर्षी त्यांनी ते शिबिर आयोजित केलं आणि याला खूप चांगला प्रतिसाद अ, पाहायला मिळाला. म्हणजे या भागातून जवळजवळ दोन अडीच हजार मुलं मुली आज उपस्थित होते. खूप छान कार्यक्रम सरांनी आज आयोजित.
तर सर, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सोडून दुसरे जे विद्यार्थी आहेत, जे ग्रॅज्युएशन झाले, पी जी झाले, ते आता डिप्रेशनमध्ये किंवा जॉब नाही त्यांना, जॉबलेस आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही आणखी काय सांगाल?
खरं तर आत्ता मी भाषणातही बोललो की अ, फक्त नोकरीसाठी शिक्षण याच्या पलीकडे थोडंसं आपण जायला पाहिजे. आपण क- उद्योग व्यवसायाच्या दृष्टीनं काही कौशल्य आत्मसात करतो का? नॉस्कॉम कमिटीचा रिपोर्ट होता, in future seventy five percent engineers will be permanent unemployed. का तर आपण तशी कौशल्य आत्मसात करत नाही. म्हणून आजही अ, मगाशी मी बोलताना म्हटलं की केवळ मार्कांसाठी अभ्यास न करता केवळ त्या गुणपत्रिकेला आलेली गुणांची सूज म्हणजे गुणवत्ता नाही आहे, तर आपण ती कौशल्य मुलांना देतो का? काळाची पावलं ओळखून नवनवीन मार्केटिंगच्या प्रणाली असतील, नवनवीन उत्पादनाच्या ज्या गोष्टी असतील, त्या आपण स्वीकारतो का? यावरती खरं तर आपण लक्ष द्यायला हवं.
ठीक आहे, ओके. सरांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे आणि आपण बापू यांच्याबरोबर बोलूया, कारण की त्यांनी कशा प्रकारे जे करिअर मार्गदर्शन शिबिर केले आणि तुमचा कॉन्टॅक्ट यांच्याबरोबर कसा आला आणि तुम्ही कशा प्रकारे म्हणजे तुमच्या म- मनामध्ये असं काय सुचलं की दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं?
कारण आपल्या गावगाड्यातील विद्यार्थी असेल, पालक असेल, त्याला शहराप्रमाणे सुविधा मिळत नाहीत. म्हणजे शहरामध्ये करिअर काउन्सिलिंग वगैरे होतं, परंतु गावापर्यंत तशी सुविधा येत नाही. तर आपल्या गावगाड्यातल्या विद्यार्थ्याला ती सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं आम्ही हा करिअर मार्गदर्शनाचा कार्यक्रम मागल्या वर्षीही घेतला होता आणि यावर्षीही आम्ही तो कंटिन्यू केलेला आणि भविष्यातही कंटिन्यू करू, जेणेकरून मुलांना भविष्यातले करिअराचे कोणकोणते पर्याय उपलब्ध आहेत आणि त्यांच्या क्षमता आणि कौशल्याचा उपाय उपयोग करून त्यांना कोणतं बेस्ट सुटेबल फ्युचर करता येईल करिअरचं, त्या संदर्भात आम्ही हा मार्गदर्शन करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. आणि गणेश शिंदे सरांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ते अतिशय सुप्रसिद्ध वक्ते आहेत आणि मुलांना थोडंसं मोटिवेशन करावं, त्यांना प्रेरणा द्यावी या दृष्टीनं आम्ही सरांशी संपर्क केला आणि त्यांनी आमच्या छोट्याशा कार्यक्रमाला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो.
तर तुम्ही अ, दहावीच्या विद्यार्थ्यांना केले, तशा प्रकारे बारावीच्या ज्या ग्रॅज्युएशन झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांचं शिबिर तुम्ही आयोजित कराल का गणेश शिंदे सरांना घेऊन?
हो, भविष्यात तशी वेळ आली तर त्यांनाही आम्ही जे ग्रॅज्युएट झालेत त्यांच्यासाठीही शिबिर आयोजित करण्याचा प्रयत्न करू.
Thank you sir, आभार आहे. कॅमेरामॅन निरंकार बंडेसोबत मी Sajid Pirzade, Sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.